नमस्ते, मी उज्ज्वला महाराष्ट्र पुण्याहून. टोमॅटोची रोपं कुंडीमध्ये लावून आता तीन दिवस झालेले आहेत आणि नवीन जागेमध्ये ही रोपं छान रुजलेली आहेत. आपण पाहू शकता, मान टाकलेली नाही आहे रोपांनी, तर त्याच्या मुळ्या छान हे झालेल्या आहेत. आणि हे एक बाजूला ठेवलं होतं सुकलेलं, ते खराब झालं, पण ही पाच रोपं आपल्याला चांगली मिळालेली आहेत. तर या पाच रोपांना जगवण्यासाठी आज मी यांच्यामध्ये म्हणजे तीनच दिवसांच्या अंतराने न्यूरोबियन फोर्ट नावाची एक गोळी असते, तिचं पाणी देणार आहे. तीन ते सात दिवसांच्या आत हे द्यायचं असतं. खरं तर अशा वेळी रोपाला ह्युमिक ॲसिड देण्याची गरज असते. ह्युमिक ॲसिड रोपाची चांगली वाढ करत असते, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवत असते. तुम्हाला जर ह्युमिक ॲसिड द्यायचं असेल तर बाजारामध्ये ह्युमिक ॲसिडची पावडर मिळते, तीसुद्धा देऊ शकता. ती विकत घ्यायची नसेल तर आपला जो डाळ तांदूळ धुतलेलं पाणी असतं ते तुम्ही तीन दिवस साठवून त्या पाण्यामध्ये आणखीन तेवढंच साधं पाणी मिसळून ते पाणीसुद्धा रोपाच्या मातीमध्ये देऊ शकता. रोपाच्या पानांवरती ते अजिबात टाकायचं नाही. किंवा मग भात जो असतो, उरलेला शिळा पांढरा भात, तो तुम्ही एका बॉटलमध्ये दोन चमचे भात घेऊन एक ग्लास पाण्यामध्ये चांगला दोन तीन दिवस मुरू द्यायचा तो, आणि त्याचं जे लिक्विड तयार होईल त्याच्यामध्ये साधं तीन ते चार लिटर पाणी टाकून ते पाणी तुम्ही झाडाच्या मुळांमध्ये द्यायचं आहे, ज्यामुळं मुळांची पांढरी संख्या वाढते आणि पांढरी संख्या वाढली की त्याची इम्युनिटी वाढते, नर्वस सिस्टीम वाढते, रोपं चांगली तग धरतात आणि त्यांची वाढ चांगली होते. तसंच हे निरोबियनचं पाणीसुद्धा आहे आणि निरोबियनच्या पाण्यामुळे सुद्धा त्याची नर्वस सिस्टीम चांगली होते रोपाची आणि इम्युनिटी वाढते. शिवाय ऑक्सिजन घेण्याचं प्रमाण, ऑक्सिजन मिळण्याचं प्रमाण वाढतं, त्यामुळं न्यूरोबियन फोर्टचं पाणीसुद्धा तुम्ही देऊ शकता. अगदी स्वस्त मिळतात ह्या गोळ्या, तीस पस्तीस रुपयाला तीस गोळ्यांचं पॅकेट मिळतं. माझ्याकडे एक्सपायरीच्या गोळ्या होत्या चार पाच, म्हणून मी त्या वापरते आत्ता. ह्युमिक ॲसिड वगैरे अजून मी विकत आणलेलं नाही आहे. आता जेव्हा मी विकत आणेल सगळी खतं तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेल की मी काय काय आणलेलं आहे ते. या माहितीबरोबरच आणखीन एक विनंती तुम्हाला करायची आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळं आपल्या टोमॅटोच्या रोपांची वाढ कशी होतीये किंवा याबरोबर आणखीन वेगवेगळ्या भाज्या, वेगवेगळ्या फुलझाडांची माहिती मी या चॅनलवरती देत असते. बरेच जण आहेत ज्यांनी चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेला नाही आहे, पाहतात व्हिडिओ पण चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे, तर प्लीज चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
तर हे ह्युमिक ॲसिड किंवा निरोबियन फोर्टचं पाणी हे रोप लावल्यानंतर दहा दिवसांच्या आतमध्येच द्यायचं आहे. त्याचवेळी मुळांना खूप आवश्यकता असते अशा बूस्टरची. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक.